खरकाडा इथल्या जय राधेश्याम बाबा नाट्यकला मंडळाच्या वतीनं झाडीपट्टीतील सुप्रसिद्ध नाट्यकलावंत हिरालाल पेंटर, अनिल नागतोडे आणि नटसम्राज्ञी ज्ञानेश्वरी कापगते यांच्यासह इतर गावातील विशेष मंडळींचा सत्कार भारतीय जनता पार्टीचे ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार प्राध्यापक अतुल देशकर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील खरकाडा इथे दरवर्षी महाशिवरात्री निमित्त यात्रा भरते. त्यानिमित्त पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी रात्री नाटकाचं आयोजन केलं जातं. झाडीपट्टी ही नाटकांसाठी प्रसिद्ध असून देसाईगंज वडसा हे नाटक कंपनीचं माहेरघर असून विविध नाटक कंपन्यांच्या माध्यमातून गावागावात नाटकाचं आयोजन केलं जातं. देसाईगंज वडसा इथल्या कलादर्पण नाट्य रंगभूमीद्वारे टिळा कुंकवाचा या नाट्यप्रयोगाचं सादरीकरण खरकाडा इथं करण्यात आलं होतं. गेल्या वीस बावीस वर्षांपासून ही कंपनी खरकाड्यातल्या जय राधेश्याम बाबा नाट्यकला मंडळाच्या टेंडर्स घेऊन इथं नाटक करते. याच्यात मुख्य भूमिका साकारणारी ज्ञानेश्वरी कापगते या नटसम्राज्ञीशिवाय हे मंडळ नाटक घेतं. त्यामुळे अनेक वर्ष या स्टेजवर ज्ञानेश्वरी कापगते यांचं नाटक होत असल्यामुळे या तब्बल बावीस वर्षानंतर त्यांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आला आहे. या सत्कार समारंभाप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर जी एम बालपांडे, माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर, वंदना शेंडे, नानाजी तुपट, ज्ञानेश्वर भोयर हे उपस्थित होते. त्यानंतर नेवाजाबाई हितकरणी विद्यालय येथे शिक्षक या पदावर निवड झाल्याबद्दल लक्ष्मण मेश्राम यांच्यासह कोतवालपदी निवड झाल्याबद्दल सुजल डोरे यांचा जय राधेश्याम बाबा आदर्श नाट्यकला मंडळ खारखड्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. Vinod Toradkar, Star Maharashtra News, Brahmapuri.